आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. शरद मोहोळ हत्या प्रकरणी पुणे शहर गुन्हे शाखेला मोठे यश मिळालं असून शरद मोहोळ यांच्यावर घटनास्थळी गोळीबार करणाऱ्या व त्यांना मदत करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शरद मोहोळ यांच्या हत्येच्या संदर्भाने कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याच्या तपासासाठी पुणे शहर गुन्हे शाखेची 8 तपास पथकं तयार करण्यात आली होती. यामध्ये पुणे शहराच्या परिसरात पुणे ग्रामीण, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी तपास पथकं पाठवण्यात आली होती. या पथकाला पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून 8 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 3 पिस्टल, 3 मॅगझिन, 5 राऊंड व 2 चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरचा गुन्हा हा शरद मोहोळ बरोबर असलेल्या जमिनीच्या किंवा पैशाच्या वादातून आरोपींनी केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. तर या प्रकरणी पोलीस कशा प्रकारचा तपास करतात हे सुद्धा आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची आज दुपारी 1:30च्या सुमारास पुण्यातील कोथरूड परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि या घटनेनं संपूर्ण पुणे शहर हादरलं आहे. शरद मोहोळ हे नाव पुणे शहरात प्रसिद्ध होतं, मात्र त्याची आज दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या प्रकरणी आत्तापर्यंत साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर याच्यावर पोलिसांचा संशय होता, मात्र पोलिसांनी त्याचा माग घेत असताना मोठी नावं पुढे आली आहेत. पुणे पोलिसांनी शरद मोहोळ खून प्रकरणाचा तपास करत असताना 8 आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये संतोष पोळेकर आणि त्याचे साथीदार आणि मास्टरमाइंड नामदेव पप्पू कानगुडे उर्फ मामा याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. ही हत्या शरद मोहोळसोबत असलेल्या पैशाच्या आणि जमिनीच्या वादातून झाल्याचं सांगण्यात येते. आज दुपारपासून पुणे शहर गुन्हे शाखेची 9 तपास पथकं पुणे शहराच्या परिसरात आणि पुणे ग्रामीण, सातारा आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना करण्यात आली होती. याच दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून 8 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 3 पिस्टल, 3 मॅगझिन, 5 राऊंड आणि 2 चारचाकी गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. आणि या प्रकरणी पुणे पोलीस हे अधिक तपास करत आहे आणि या प्रकरणी अधिक पुढची काय माहिती मिळते आणि पोलीस कशा प्रकारचा तपास करतात हे सुद्धा पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.